स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. महादेवानी पार्वतीला सांगितलेले 108 नावं असे प्रभावशाली आहेत की याने घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, त्यानंतर घराची प्रगती होते, कुटुंबाची प्रगती होते. कुटुंब प्रमुख जो असेल त्यावर जर कुठले संकट येत असतील तर ही दूर होतात आणि रामाचे नामस्मरण केल्याने सर्व पापं धुतल्या जातात असं आपण मानतो. तर बघा, महादेवानी माता पार्वतीला सांगितलेले 1000 नावांपैकी 108 नावं जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आणि चांगले आहेत, गुणकारी, फायदेशीर, सर्व इच्छा पूर्ण करणारे आहेत. हे महादेवानी पार्वतीला सांगितलेले आहे. माता पार्वती ही जेवण करायच्या आधी विष्णूचे 1000 नावं घेऊन जेवण ग्रहण करते असं ग्रंथामध्ये दिलेलं आहे. तर पार्वतीने सहज महादेवाला विचारले की तुम्ही कुठले नावं घेता किंवा कोणती सेवा तुम्ही जेवायच्या आधी करता. तर महादेवानी पार्वतीला सांगितले की मी रामाचे जे 1000 नावं आहेत त्यापैकी 108 नावं जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत, ते मी घेत असतो. ज्यांनी कोणीही 108 नावं रोज जर रामाचे घेतले तर त्याच्या जीवनातील जे काही पाप आहे ते धुतल्या जातील, जीवनात कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत आणि आल्या तरी सुद्धा तो व्यक्ती खंबीर उभा राहून त्या अडचणींना मात करेल. त्यानंतर रामनाम जो घेईल, जो रामाचे 108 नावं जे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे ते जर रोज घेतले तर सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतील. आपल्या घरातील जो कुटुंब प्रमुख आहे त्यावर जर कुठले संकट येत असतील, म्हणजे जसं कुठल्याही प्रकारचं नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रॉब्लेम, ॲक्सिडेंट होणे किंवा कुठल्याही प्रकारची कळत न कळत आफत येणे, काहीतरी वाद होणे, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम जर होत असेल तर हे 108 नावं एक 10 मिनिटात घेणं होतात. हे जर नुसते आंघोळ झाल्यानंतर घेतले तर यांनी खूप चांगला फायदा होतो. करून पाहण्यासारखा आहे, करून बघा. जर खूप शत्रू असतील तर शत्रू ही मित्र होतात, लक्ष्मी ही स्थिर राहते आणि प्रत्येक कार्यात, प्रत्येक कामात आपल्याला यश प्राप्ती होते. 1000 नावांमध्ये जर 108 नावं कोणीही श्रवण केले तर 1 करोडपेक्षाही जास्त, 1 करोड गुणा म्हणजे इतकं पुण्य लाभते की सर्व कामामध्ये, सर्व कार्यामध्ये यशप्राप्तीही होते, विजय हा होतोच होतो. तर हा उपाय करून पाहण्यासारखा आहे, करून बघा. मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळी सांगत असते की माझे उपाय जे आहे ते एकदम साधे, सोपे आणि सरळ असतात. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला रामाचे 108 नावं जे महादेवाने पार्वतीला सांगितले आहे ते मी तुम्हाला देते. ठीक आहे.
व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.